हे हॅलो नमस्कार, welcome back to my YouTube channel house queen Poonam. ह्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. नवीन ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. इथे चंगू, इथं खालती मंगू, दोघंजणं उठलेले आहे. आता पटापट स्कूलची तयारी चालू आहे, टिफिन वगैरे बनवण्याची चंगूची चालू आहे. उचलून घे त्याला. <laughs> स्कूलची तयारी. आणि गुंडूशेठ देखील उठलेले आहेत. आमचे अहो आलेले आहेत आज स्कूलमधून बोलते, गावावरून. तर पटापट आता नाश्ता पाणी करून घ्यायचं, मग स्कूलची तयारी करायची आणि पुढचं जे रुटीन असेल ते तुम्हाला बघायचं आहे. आणि ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. जसा मागच्या व्हिडिओला, मागच्या ब्लॉगला, मागच्या लाईव्ह शॉर्ट्स व्हिडिओला, सगळ्या व्हिडिओला जसा चांगला सपोर्ट करताय तसा ह्या देखील ब्लॉगला सपोर्ट करा, हीच माझी विनंती आहे तुमच्याकडून. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. ते ना तिथे नाचा.
हा, आज आणलेली आम्ही कोळंबी. तर इथे मॅडम कोळंबी साफ करतात आणि हा बघा कोळंबी खाणारा माणूस इथे. काय करतोय बाबा? डो.
हा, बसा, नीट बसायचा. बाकीचा ब्लॉग.
आणि आता आणि इथे अभ्यासाची तयारी जोरात चालू आहे. हे बघा, जोरात दोघांचा देखील अभ्यास चालू आहे. चालू आहे. या करा करा, लवकर करा. चला तर आता आम्ही करतोय चपाती.
चालू आहे.
मी तुला मोबाईल देतो तर घे ना, म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडीशी क्लिअरिटी माझ्या मोबाईलमध्ये चांगली असेल बघ.
मला मोबाईल नाही नाही, तुमचा एकदम बेकार आहे, ब्लर ब्लर.
व्यवस्थित कर.
आता बनवेल ना तर बोट चाटून पुसून खाल. गुड्डी.
आज आमच्या इथं आहे कोलंबी रस्सा आणि चपाती आणि भात. बस.
काय मीठ टाकतेस की कसं करणार?
चवीनुसार मीठ. आणि गुंडूचं बघा काय चाललंय इथं, धडपड.
कॅमेराला सगळं ना खरं म्हटलीस तर हे येते, काय येते?
ऑफ केलं काय?
सावली येते.
बंद करा ना थोडा वेळ. आता आमचं जेवण वगैरे झालंय आणि आमचं इथं चालू आहे डान्स काम. आता आम्ही तुम्हाला दाखवतो कुठचा डान्स आणि कुठचं काय चाललंय, कोण डान्स करणार. आज आपल्याकडे डान्सर कोण आलेले आहेत आपण बघणार आहे. फक्त गुंडू शेटला जरा वाचवून उचलून घेऊन त्याला हे केलंय. चला तर स्टार्ट करतोय आम्ही.